मित्रांनो नमस्कार, estudy7 मी आपले स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे महाराष्ट्र लोकसेवा आयोग लिपिक टंकलेखक परीक्षा 2015 यामधील मराठीचे क्वेश्चन आपण बघणार आहे. परीक्षेचा दिनांक 11 नोव्हेंबर 2015. कारण आता जे लिपिक टंकलेखक परीक्षा होणार आहे त्यामध्ये जे मराठीचे क्वेश्चन येईल कशा पद्धतीने राहतील त्याचा आपण या मागील परीक्षेच्या पेपरवरून थोडा अभ्यास करणार आहे. तर चला बघूया या परीक्षेमधील मराठीचे क्वेश्चन. पृथक या शब्दात समानार्थी शब्द पुढीलपैकी कोणता? पृथ्वी, पार्थिव, पृच्छा, निराळा. यामध्ये आन्सर आहे निराळा. निराळा हे पृथक या शब्दास समानार्थी शब्द आहे. नंतर बघू पुढीलपैकी कोणत्या वाक्यात द्विकर्मक क्रियापद आहे? अ गवळी धार काढतो, ब आजीने नातीला गोष्ट सांगितली. यामध्ये ब बरोबर आहे, म्हणजे आजीने नातीला गोष्ट सांगितली, सांगणारी आजी वाक्यात द्विकर्मक. ओके, ठीक आहे. नंतर बघू संस्कृत वर्गीकरणात नसलेला आणि द्रविड भाषेतून मराठीत आलेला मूर्धन्य वर्ण कोणता? तर तो आहे ड. नंतर रस्त्याने जाताना डाव्या बाजूने वाहने न्यावीत या वाक्यात कोणत्या प्रकारचा अर्थ आहे? ऑप्शन नंबर 2 विद्यार्थ. श्रीमंत माणसांना गर्व असतो या विशेषण वाक्याने नाम वाक्यात रूपांतर करा. तर श्रीमंतांना गर्व असतो. दोन नद्यांमधील जागा म्हणजेच दुआब. शिवरायांना स्वतंत्र वृत्तीचे जे लहानपणीच वळण मिळाले त्याचा परिणाम म्हणून पुढे हिंदवी स्वराज्य उभे राहिले. अधोरेखित शब्दसमूहाच्या जागी पुढीलपैकी कोणता शब्द समर्पक ठरेल? म्हणजे लहानपणीच वळण मिळाले म्हणजेच बाळकडू. पुढीलपैकी कोणता शब्द भुंगा या शब्दास समानार्थी नाही? समानार्थी नाही म्हटलेलं आहे. बऱ्याच वेळा अशा ठिकाणी आपली चुकण्याची शक्यता असते. तर हे शेवटचा शब्द बघून घ्यायचा, समानार्थी आहे किंवा समानार्थी नाही. तर इथे समानार्थी नाही असं म्हटलं आहे. अली, सहोदर, मिलिंद आणि मधुप. तर यामध्ये हे सहोदर, सहोदर हे शब्द समानार्थी नाही. अली, मिलिंद, मधुप हे भुंग्याचेच नावं आहेत. नंतर दिलेल्या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द निवडा. तडाख, तडाखच्या विरुद्ध आहे निर्झर.
नंतर उसळ, पगडी, खड हे शब्द मराठीमध्ये पुढीलपैकी कोणत्या भाषेतून आलेले आहेत? तर ते आलेले आहेत कन्नड या भाषेमधून. नंतर भीतीने थरकाप उडणे हा अर्थ व्यक्त करणारा वाक्प्रचार कोणता? काळीज उडून जाणे. भीतीने थरकाप उडणे याचा वाक्प्रचाराचा अर्थ आहे काळीज उडून जाणे. दिलेल्या शब्दसमूहासाठी पर्यायी शब्द निवडा. पाण्यातील कचरा म्हणजे पाणीवड, पातवडी, पानसळ, पानदोड. तर पाणीवड हे याला शब्द आहे. नंतर पुढीलपैकी कोणत्या भाषेमधून अननस, पेरू, साबुदाणा हे शब्द मराठीमध्ये आलेले आहेत? तर ते पोर्तुगीजमधून आलेले आहे. तितिक्षा या शब्दासाठी योग्य शब्दसमूह कोणता? केलेले उपकार जाणणारा, केलेले उपकार न जाणणारा. केलेले उपकार जाणणारा म्हणजे कृतज्ञ आणि केलेले उपकार न जाणणारा म्हणजे कृतज्ञ. हाल अपेष्टा सहन करण्याचा गुण जाणून घेण्याची इच्छा असणारा म्हणजे इथं तितिक्षा म्हणजे हाल अपेष्टा सहन करण्याचा गुण. मी उद्यापासून सकाळी लवकर रिकामी जागा दिलेली आहे इथं. रीती भूतकाळात वाक्य करण्यासाठी पुढीलपैकी कोणता पर्याय वापरावा लागेल? रीती भविष्यकाळ. मी उद्यापासून सकाळी लवकर उठत जाईल म्हणजे रीती भविष्यकाळ होणार. घड्याळ टिपरू या वाक्य संप्रदायाचा अर्थ सांगा. ते तिखट व भाकर. घड्याळ टिपरू याचा वाक्य संप्रदायाचा अर्थ होईल तिखट व भाकर. नंतर दिलेल्या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. कृपण. कृपण म्हणजे कंजूस, कंजूस व्यक्ती. कृपण म्हणजे कंजूस व्यक्ती. 18. तिने आधी सर्वांना घरात बोलावून जेवायला वाढले कारण जेवण वेळ टळून चालली होती हे वाक्य कोणत्या प्रकारचे आहे? इथे कारण म्हटलेलं आहे. कारण म्हणजे मिश्र वाक्य. कारण मिश्र वाक्य आणि वगैरे असलं किंवा असलं ते संयुक्त वाक्य. ठीक आहे. तुम्ही फार छान काम केलेत हे कोणत्या प्रकारचे वाक्य आहे? हे आहे कर्तृकर्म संकर. पुढीलपैकी सिद्ध शब्द कोणते? जा, कर, बस हे शब्द सिद्ध शब्द आहेत. साखळी या शब्दाचा पुढीलपैकी कोणता शब्द समानार्थी नाही? अटकवण, सरी, सरपडी, कटक. तर यामध्ये ड म्हणजे समानार्थी कटक. कटक हे शब्द साखळीला समानार्थी नाही. अटकवण, सरपडी, सरी हे साखळीचेच नाव आहेत.
सूत या नामापासून विशेषण बनविताना पुढीलपैकी कोणत्या साधक प्रत्ययाचा वापर करावा लागतो? विशेषण नामा हे नाम आहे सूत, याच्यापासून आपल्याला विशेषण बनवायचं आहे. म्हणजेच मी सुती कापड घातला किंवा मी सुती शर्ट घातले, म्हणजे सुती ती ई लागलेला आहे इथं, म्हणजे बनविताना इथं आपल्याला ई प्रत्यय वापरावा लागेल, म्हणजेच ऑप्शन नंबर 4. नंतर दिलेल्या पर्यायातून देशी शब्द ओळखा. देशी बाजरी, बाजरी हा शब्द देशी आहे. नंतर मंत्रणा या शब्दाचे समानार्थी शब्द कोणते? चर्चा, सल्ला, चलाक, द्रुत. यापैकी आपल्याला ओळखायचे आहे. तर ते अ आणि ब, चर्चा आणि सल्ला हे मंत्रणा याचे समानार्थी शब्द आहेत. नंतर षडानन या संधीचा विग्रह काय? याचा विग्रह षट अधिक आनंद असा होतो. षडाननचा षट अधिक आनंद. नंतर योग्य पर्याय निवडा. आकाशात जेव्हा ढग जमतात तेव्हा मोर नाचू लागतात, हे मिश्र वाक्य आहे. तानाजी लढता लढता मेला, हे केवळ वाक्य नाही, नाही म्हटलेलं आहे. तर अ बरोबर आहे, ब चूक आहे, हे चूक आहे. जेव्हा तेव्हा, तेव्हा जर आले तर हे मिश्र वाक्य बरोबर, आणि आणि किंवा हे जर आले तर संयुक्त वाक्य होते. नंतर दिलेल्या पर्यायातून अंशाभ्यस्त शब्द निवडा. अधून मधून मधून, अर्धा मुर्धा, हळूहळू, पैसाच पैसा. तर यामध्ये मधून मधून हे पूर्णाभ्यस्त आहे, हळूहळू हे पण पूर्णाभ्यस्त आहे. तर अर्धा मुर्धा म्हणजे आपण पैसा अडका अशा, अधून मधून असे जे शब्द आहे, म्हणजे पहिला शब्द व्यवस्थित असते आणि दुसरा शब्द हा थोडा वेगळा असतो, म्हणजे अर्धा मुर्धा. या मुर्धाला काही अर्थ नाही, अर्धा अर्धा याला अर्थ आहे, म्हणून असे जे शब्द असते याला अंशाभ्यस्त शब्द म्हणते. म्हणून याचा आन्सर येईल अर्धा मुर्धा. पुढीलपैकी तत्सम शब्द कोणते? तत्सम म्हणजे म्हणजे जस्या तसे शब्द आलेले, संस्कृतमधून जस्या तसे शब्द आलेले ते आपल्याला इथं निवडायचे आहे. तर इथं कान, कान कर्ण, कर्ण म्हटलं जाते, म्हणजे हे तत्सम, तत्सम म्हणजे जसा तसं हे नाही आहे. त्याच्यामध्ये पाय, पिता, कन्या, उत्सव हे जशा तसे शब्द आलेले आहे, म्हणून याचा ऑप्शन 4 येईल, पिता, कन्या, उत्सव हे संस्कृतमधून जसे तसे आलेले शब्द आहेत. नंतर दिलेल्या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखा. तिने घराची साखळी उघडली, तिच्या घराची खिडकी उघडली. दिलेल्या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखा.
तर हे येईल उभयविध क्रियापद. नंतर काल आमच्या घरी खूप पाहुणे आले होते या वाक्यातील नामे कोणत्या विभक्तीत आहे? घरी, आमच्या घरी, त ई या सप्तमींचे जे आहे घरी, ई तय्या घरात, घरी हे सप्तमीचे आहे. इथं ऑप्शन नंबर 2 सप्तमी आणि पाहुणे प्रथमा म्हणजे याचं 2 ऑप्शन येईल. नंतर अशा रीतीने श्रीमती प्रतिभा पाटील या भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती झाल्या या वाक्यातील अधोरेखित शब्द समूहाचे वाक्यातील स्थान कोणते? तर हे मध्ये येईल विधिपूरक, हे विधिपूरक आहे याचे स्थान. नंतर दिलेल्या वाक्यातील क्रियाविशेषण अवयवाचा प्रकार ओळखा. जेवताना सावकाश जेवावे, इथं जे जेवण्याची क्रिया दिली आहे हे सावकाश म्हटलेलं आहे, म्हणजे याची जे रीती दिलेली आहे हे सावकाश आपल्याला, म्हणून हे रीतिवाचक आहे. नंतर दिलेल्या शब्दयोगी अवयवाचा प्रकार ओळखा. प्रमाणे, प्रमाणे म्हणजे हे येईल योग्यतावाचक. पुढीलपैकी परभाषी शब्द ओळखा. तर पेशवा हे परभाषी शब्द आहे. नंतर कुक्षी या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? निंदा, मॅन, आन, शपथ. तर मॅन हे शब्द कुक्षीच्या समानार्थी. दिलेल्या वाक्यातील उद्देश विभाग ओळखा. सानियाची जोडीदार आज टेनिसच्या सामन्यात छान खेळली. खेळणारी कोण? जोडीदार. सानियाची जोडीदार, खेळणारी जोडीदार. जोडीदार हे उद्देश झालं, पण आपल्याला इथं उद्देश विभाग म्हटलेला आहे. विभाग म्हणजे जोडीदार आणि सानियाची जोडीदार हे त्याच्याबद्दल माहिती सांगते, म्हणून हे आपल्याला सानियाची जोडीदार हे असं घ्यावं लागेल. परंतु इथं ऑप्शन दिलेलं नाही, त्याच्यामुळे आयोगाने हा क्वेश्चनच कॅन्सल केलेला आहे. इथं जर असं म्हटलं असतं दिलेल्या वाक्यातील उद्देश ओळखा, तेव्हा मात्र जोडीदार हे आन्सर आलेलं असतं. नंतर कावड्याने कोळीणीच्या टोपलीतला मासा वरच्यावर लांबवला या वाक्यातील क्रियापद पुढीलपैकी कोणत्या प्रकारचे आहे? तर ते आहे साधित. नंतर साखळी हिसकावून पळालेले चोर पोलिसांनी तासाभरात पकडले या वाक्यातील प्रयोग ओळखा. कर्मणी प्रयोग, कर्मणी प्रयोग. पुढीलपैकी कोणत्या गटातील शब्द तद्भव आहे? तर हा पण आयोगाने क्वेश्चन कॅन्सल केलेला आहे, त्यामुळे याच्यामध्ये ऑप्शन ते नाही आहे. नंतर पुढीलपैकी कोणता पर्याय लेखनदृष्ट्या अचूक आहे? ज्येष्ठ, ज्येष्ठ यापैकी आपल्याला अचूक पर्याय ओळखायचा आहे. तर ऑप्शन नंबर जे 2 आहे ते अचूक पर्याय आहे. अर्धा ज त्याला य एक मात्रा, आणि अशा प्रकारे जस्ट जे आहे ते अचूक आहे. नंतर लेखनविषयक नियमानुसार योग्य असलेला पर्याय निवडा. तर दुर्बीण जे इथे दिलेलं आहे ते योग्य कोणतं आहे ते आपल्याला निवडायचं आहे. तर ऑप्शन नंबर 2 हे योग्य आहे. अ, त्याचे वागणे त्याच्या बोलण्याच्या बरोबर विरुद्ध होते. ब, सभेतील मतदानाच्या वेळी तिने ठरावा विरुद्ध मत नोंदवले. या दोन वाक्यातील अव्यय कोणती आहेत? बोलण्याच्या बरोबर विरुद्ध होते, इथं ठरावा विरुद्ध मत नोंदणे. याचं जे आन्सर आहे क्रियाविशेषण अव्यय व शब्दयोगी अव्यय ते दिलेले आहे. नंतर आबांना हल्ली सारखा विसर पडत असतो. विशेषण उपयोगात आणून हे वाक्य कसे करता येईल? तर त्याचा आन्सर दिला आहे आबा हल्ली फार विसराळू झालेले आहेत. विसराळू झालेले आहेत, विसर पडत असतो. त्याचा आपल्याला इथे विशेषण जे आहे ते उपयोगात आणून विसराळू झालेले आहेत अशा प्रकारे करते. नंतर जीव थोडा थोडा होणे या वाक्प्रचाराचा पुढीलपैकी योग्य अर्थ कोणता? जीव थोडा थोडा होणे म्हणजे अतिशय काळजी लागणे, बरोबर. नंतर काळजी न करणे हे नाही होणार. आणि आतुरता उत्पन्न होणे, जीव थोडा थोडा होणे म्हणजे आतुरता उत्पन्न होणे हे पण होऊ शकते. म्हणून याचं जे आन्सर आहे अ आणि क, जे अ आणि क हे बरोबर आहे. नंतर दिलेल्या वाक्यातील अधोरेखित शब्दाचा प्रकार ओळखा. कोणी कोणास हसू नये, कोणी कोणास याचा प्रकार ओळखायचा आहे, ते आहे अनिश्चित, म्हणजे कोण आणि कोण हे निश्चित सांगता नाही येत आपल्याला, म्हणून हे अनिश्चित आहे. मित्रांनो, या पेपरमधले इथंच मराठीचे क्वेश्चन संपलेले आहे. आणखी 5 क्वेश्चन आहे याच्यामध्ये, पण त्यामध्ये पॅराग्राफ त्यांनी दिलेला आहे, ते वाचून आपल्याला सोडवायचे होते, म्हणून ते प्रश्न मी इथे ॲड केलेले नाही. यानंतरचे प्रश्न बुद्धिमत्ता, गणित आपण सर्व यामध्ये ॲड करणार आहोत. तर तुम्ही हे estudy7 channel बघत राहा. Thank you for watching. आणि माझे जर तुम्हाला हे चॅनल योग्य वाटत असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मित्रांना पण सांगा, शेअर करा. किंवा ही इथे यूट्यूबची माझं जे चॅनल आहे त्याची इथे लिंक पण दिलेली आहे, हे पण तुम्ही कॉम्प्युटरवर टाकून ओपन करू शकता. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.